नागवेल शुभ की अशुभ? महत्त्व, फायदे आणि पाच महत्त्वाचे नियम. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या satara sakhi चॅनलवर. आज आपण एका अशा पानाबद्दल जाणून घेणार आहोत ज्याच्याशी शुभ, आरोग्य, वास्तू आणि देवत्व सर्वच जोडले गेलेले आहे. ते म्हणजे नागवेल, म्हणजेच पान. नागवेल पान शुभ की अशुभ, घरात लावावे का, त्याचे फायदे काय आणि कोणते खा पाच खास नियम पाळले नाही तर फायदा कमी का होतो, सर्व काही आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. भाग एक, नागवेल म्हणजे काय? नागवेल ही एक वेल अगदी प्राचीन काळापासून भारतीय घरांचा आणि मंदिराचा भाग आहे. पानाचा वापर पूजा, औषध, वास्तू आणि नवरात्र, लग्नासारख्या मंगल कार्यात केला जातो. ह्या वेलीमध्ये प्रचंड सकारात्मक ऊर्जा असते असे मानले जाते. भाग दोन, नागवेल शुभ का मानतात? देवतांचे आवडते पान आहे. शिव, गणपती, विष्णू, देवी यांच्या पूजेत नागवेल अर्पण केले जाते. गणपतीच्या एकवीस पानांच्या पूजेत नागवेल अत्यंत महत्त्वाचे आहे. मंगल कार्यात याला खूप महत्त्व आहे. लग्न, हळदी, गृहप्रवेश, व्रत याचा सगळीकडे नागवेल याचा उपयोग होतो. शुभारंभ, संपत्ती, समृद्धीचे प्रतीक आहे हे. तीन, वास्तूमध्ये पवित्रता निर्माण करते. जर घरात नागवेल असल्यास नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील तणाव कमी होतो, सौहार्द वाढते. चार, आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे आणि अँटीबॅक्टेरियल ही आहे. अँटी इन्फ्लेमेटरी, पचन सुधारते, तोंडातील जंतू मारते, कफ खोकला कमी करते. पाच, आकर्षक सुगंध आणि शांती मिळते. पानांचा सुगंध स्थिरता आणि मानसिक शांतता देतो. भाग तीन, कधी नागवेल अशुभ का मानतात? हे वैज्ञानिक कारणावर आधारित नसून ही एक लोकमान्यता आहे की जर वेल अचानक सुकला तर घरात नकारात्मकता, भांडणे, ताण वाढत असल्याचे लक्षण दिसते. दोन, कीड लागलेली दिसली तर घरातील वास्तुदोष किंवा सूर्यप्रकाश कमी. तीन, दुसऱ्याच्या वेलीची चोरी करून आणली तर अशुभ, स्वतः लावा किंवा विकत घ्या. चार, वेलीचे पान पूजा विसरून टाकले की.
पूजा पूर्ण होत नाही, ऊर्जा बाधित होते. भाग चार. नागवेलचे दहा महत्त्वाचे फायदे. पूजापाठात पवित्रता वाढते. दोन. घरात समृद्धी आणते. तीन. वाईट शक्ती दूर ठेवते. चार. वास्तुदोष कमी करते. पाच. श्वासाच्या समस्यामध्ये आराम मिळतो. सहा. पचन सुधारते. सात. जंतू नष्ट करते. आठ. खोकला कफ कमी करतो. नऊ. महिलांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. दहा. मानसिक शांतता देते. भाग पाच. घरात नागवेल लावण्याचे फायदे काय आहेत? घराच्या ईशान्य दिशेत लावल्यास जास्त शुभ फल मिळते. वेल वाढले की घरात सकारात्मकता ऊर्जा वाढल्याचे चिन्ह दिसून येते. वेलीची हिरवळ घरात आनंदाचे प्रतीक मानले जाते. यामुळे घरातील तापमान आणि आर्द्रता संतुलित राहते. आजारपण कमी होण्यास मदत होते. भाग सहा. नागवेलीशी संबंधित महत्त्वाचे पाच नियम कोणते? नियम एक. वेल कधीही चोरी करून आणू नका. स्वतः लावा किंवा विकत घ्या. चोरीचे पान अशुभ मानतात. नियम दोन. सुकलेली पानं देवाला अर्पण करू नका. फक्त ताजी सुगंधी हिरवी पानं वापरावीत. नियम तीन. वेलीला भरपूर सूर्यप्रकाश द्या. सावलीत ठेवल्यास वेल सुकते आणि त्याचा शुभ परिणाम कमी होतो. नियम चार. वेलीला जास्त पाणी देऊ नका. खूप पाणी दिल्यास मुळांची कूज होते आणि पाने पिवळी पडतात. नियम पाच. पूजा केलेले पान जमिनीवर टाकू नका. ते स्वच्छपणे एका ठिकाणी विसर्जित करा किंवा झाडाखाली ठेवा. मग मित्रांनो, नागवेल शुभ की अशुभ? तर उत्तर अगदी सोपे. नागवेल अत्यंत शुभ आहे. फक्त योग्य दिशा, योग्य देखभाल आणि हे पाच नियम पाळले तर नागवेल तुमच्या घरात सकारात्मकता, ऊर्जा, आरोग्य आणि समृद्धी नक्की आणते. हा व्हिडिओ आवडल्यास असेल तर लाईक करा, satara sakhi चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची भावना कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.